येणाऱ्या भारताचे भवितव्य घडवणाऱ्या आजच्या बालिकेच्या हातात अभ्यासक्रमासोबत स्वतःच्या शरीराची, आरोग्याची व हक्कांची जाणीव जागृती करून देणे ही काळाची गरज आहे आणि मासिक पाळी नैसर्गिक असून बालविवाह हे अमानवी कृत्य असल्याचे प्रतिपादन लैंगिकता शिक्षण प्रबोधक राहुल बिराजदार यांनी केले. राष्ट्रीय बालिका दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरणाच्या निर्देशानुसार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूरच्या वतीने छत्रपती शिवाजी प्रशाला येथे आयोजित किशोरवयीन मुलींसाठी मासिक पाळी व्यवस्थापन, किशोरी आरोग्य, पोषक आहार, बालविवाह प्रतिबंध आणि शासकीय योजनांविषयी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मासिक पाळी ही लाजेची गोष्ट नसून सृष्टीच्या नवनिर्मितीची नैसर्गिक प्रक्रिया आहे. बालविवाह हे बालिकेच्या शरीरावर अन्याय करणारे आणि समाजाच्या मानसिकतेवर गडद कलंक उमटवणारे अमानवी वास्तव आहे, असे मत राहुल बिराजदार यांनी मांडले.